ಪ್ರಶ್ನ ಎ <smart> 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 चव्हाण केसरीच्या या पर्वामध्ये विजेते कोण ठरलेला आहे तर अप्ता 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 आता आपल्यासोबत बैल आहे हेलिकॉप्टर बैजा अर्थातच हॅट्रिक पूर्ण झालेलं आहे कसं वाटतंय आता हॅट्रिक पूर्ण झालेलं आहे तृतीय वर्ष सुद्धा तुमच्याकडे आलेला आहे तिसऱ्या वर्ष आमचं होत आणि तिसरं वर्ष सुद्धा आमच्या बैलांना आमच्या गाजूला नाही तर आम्हाला खरोखर खर अगदी आनंद होतोय अक्षरशः आमचा बैल आमच्यासाठी समर्थासाठी आणि मालकासाठी जीव तोडून पाळला ह्याचा मला एक सार्थ अभिमान आहे अक्षरशः तिसरं वर्ष होतं अक्षरशः देवानं आमचं सगळं आमचं बैल आमचं सगळं पारणं फेडलेलं आहे कुठल्या तरी टप्प्यात असं वाटलं होतं का आज आपला नंबर बसेल अशी एक भीती होती का नाही नाही आम्हाला पूर्ण खात्री होती पूर्ण शंभर टक्के कॉन्फिडन्स होता बैल जाईल सुट्टा पाळता आम्हाला खात्री होती आमचा बैल आमच्यासाठी आमची मान वर करणार शंभर टक्के बैलांना आतापर्यंत तुम्हाला काय दिलं आम्हाला आम्ही जेवढं केलं नाही तेवढं आमच्या आमचं नाव मोठं केलंय एवढी जेवढी सगळे लोक आहेत ते आमच्या बैलामुळं आहेत आमचं काय नाही या बैलामुळेच आमचं नाव आहे भाऊदाजांचं बैल तर हेलिकॉप्टर मुळे भाऊदाज हजार तेवढं शावा नावाप्रमाणेच नावाप्रमाणेच हेलिकॉप्टर असं आहे का शंभर टक्के शंभर टक्के टक्के या पर्वामध्ये सलग तिसऱ्या वर्षी या हेलिकॉप्टर पाहिजेचा नंबर लागलेला आहे आणि अक्षरशः सगळ्या मैदानातली गर्दी या आता या बैला आहे सेलिब्रिटी कसा असतो त्या पद्धतीने या बैलाची इथं आता देखभाल होताना दिसतंय प्रत्येकजण प्रत्येक जण फोटो काढतोय असा जल्लोष फक्त बैलगाडा या क्षेत्रामध्ये दिसतोय तर म्हणजे चला पुढील अपडेट आता आपण घेणार आहोत साहेब आता दम इतका आहे बघला मस्त बोलतो बाळा माझा बघ रिक्षा आहे तो फोन केलं नाही झालं करतो महालक्ष्मी यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीस अर्थातच गवान केशरीच्या स्पर्धा आज या ठिकाणी पार पडलेल्या आहेत तर भव्य अशा या स्पर्धेला जोरदार प्रतिसाद होतात बघूयात आजच्या या स्पर्धेला रूपरेखा कशी होती बक्षिसं कोणती होती आणि पहिल्या क्रमांकाचे मानकरी या गवान कोण ठरलेला आहेत दादा काय सांगाल कशा पद्धतीने आजच्या स्पर्धा पार पडल्या शर्यती हा एक नंबर पार पडल्या अच्छा हा के केसरीचा मानकरी एक नंबर ठरलेला तो म्हणजे बावदूर हजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर पाहिजे आणि कळंबाचा डेंजर सुंदर्या या बैलगाडी या बैलाने या बैलजोडीने प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे तसेच हेलिकॉप्टर पाहिजे हा गावन केसरीचा ट्रिपल गावन केसरी झालेला आहे त्यांना हा किताब त्यांच्या नावावर नोंद करून घेतलेला आहे त्याबद्दल या बैलजोडीचं आणि या मालकांचं गव्हन शर्यत कमिटीतर्फे हार्दिक अभिनंदन हार्दिक अभिनंदन या स्पर्धेसाठी या कमिटीचे किती दिवसाची मेहनत होती या कमिटी तसं बघायला गेलं तर आजचं मैदान झाल्यापासून आम्ही पुढच्या वर्षी तयार करत असतो तसं बघायला गेलं तर आमच्या गावचे वैभव मेजर यांनी परमिशन करण्यासाठी भरपूर आठूनट प्रयत्न केले त्यांच्या प्रयत्नातून परमिशन निघाली आणि हे मैदान पार पाडलं तसेच गावांचे विक्रम सावकर अशी मोठमोठी ना नाव आहेत सगळ्यांची नावं घेणं मला पॉसिबल नाही जवळपास दोन महिने झालं या शर्तीच नियोजन चालू आहे आणि अतिशय उत्तम चांगल्या प्रकारे शर्यत पार पडली सर्व गावकऱ्यांनी सपोर्ट केला आणि शर्यत चांगली पार पडली आजच्या या स्पर्धेमध्ये स्वरूप कसं होतं किती गट होते आणि कशा पद्धतीनं त्यांना बक्षीस होतं किती मानाचं बक्षीस ठेवलं यामध्ये मानाचं बक्षीस जनरलसाठी होतं एक लाखाचं ब गटासाठी होतं एकवीस हजारचं आणि दुसऱ्याच होतं पंधरा हजारचं तसेच त्याबरोबर ओपन आदत गट होता त्याचं बक्षीस होतं अकरा हजार रुपये असं चार गटाची एकूण शर्यत पार पडली आम्ही गवान केसरी या स्पर्धा सुसूत्रता आणि नियोजन असतात कुठेही अन्याय केला जात नाही असं एक आता सधिक सगळीकडे चर्चा होते या गवान केशरीच्या स्पर्धेबद्दल नियम आटीबद्दल काय सांगा नियम असतात आणि सर्व स्पर्धकांनी सर्व मालकांनी गवान शरीर कमिटीला के सपोर्ट केला त्याबद्दल त्यांचंही आम्ही आभार मानतो आणि इथून पुढे तुम्ही या खेळामध्ये असं सहभाग व्हा हे त्यांना सांगतो तर मंडळी गवान केशरी या स्पर्धा आज इथं अशा पार पडल्या तर मंडळी आता वेळ झाली इथं सामन्याची पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन बातम्या तोपर्यंत पाहत राहा संचित टी व्ही न्यूज धन्यवाद ¡Eh,